गौरवशाली महाराष्ट्राची परंपरा आणि महाराष्ट्र निर्मितीला पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रातले गडकिल्ले, महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्याच्या पावनभूमीची माती, महाराष्ट्रातून वाहणाऱ्या नद्या आणि त्या नद्यांचं पवित्र जल हे अमृत कलशामध्ये घेऊन एक मेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात ज्या ठिकाणी गडकिल्ला आहे त्या ठिकाणी, महाराष्ट्राच्या ज्या जिल्ह्यातून नदी वाहते त्या नदीचं जल हे एक तारखेला एकत्रितपणानं मुंबईला होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या हस्ते या गौरवशाली महाराष्ट्राच्या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. मुंबईत हुतात्मा चौकाला एक मे रोजी सायंकाळी सहा वाजता कार्यक्रमाला सुरू होईल आणि दोन तारीख, तीन आणि चार तारखेला विविध कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या विभागाच्या खाद्यपदार्थाच्या संदर्भातला, वेगवेगळ्या भागातली संस्कृती त्याचा वेगळा कार्यक्रम, ज्यांना महाराष्ट्राचा इतिहास माहिती आहे अशा प्रमुख वक्त्यांचं मार्गदर्शन, असे अनेक विविध कार्यक्रम चार दिवस जांभोळी मैदान मुंबई येथे होणार आहे. त्यानिमित्तानं नांदेडच्या पवित्र अशा गुरुद्वाऱ्याचं दर्शन, नांदेडच्या गोदावरीचं जल, कंधारच्या भुईकोट किल्ल्याची माती, कंधारमधून जाणाऱ्या मन्याड नदीचं जल हे घेण्यासाठी ही रथयात्रा कंधारमध्ये आली होती. गुरुद्वाऱ्यामध्ये गुरुद्वाऱ्याचे पुजारी त्यांच्या हस्ते जल देण्यात आलं. त्यानंतर लोहा मार्ग कंधारला ही यात्रा आली आणि कंधारचा कार्यक्रम करून पुढे मार्गस्थ झालेली आहे. तीस तारखेला छत्रपती संभाजीनगरला शेवट तिथं होईल आणि एक तारखेला हा रथ सकाळी मुंबईच्या दिशेने रवाना होऊन त्या ठिकाणी सर्वच महाराष्ट्रातून जे रथ येणार आहे ते एकत्रितपणानं हुतात्मा चौकामध्ये एकत्रित येतील. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अशा पद्धतीचा कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हावा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राची परंपरा लोकांना माहीत व्हावी अशा सूचना राष्ट्रवादी काँग्रेसने केल्या आणि त्या धर्तीवर आजचा हा कार्यक्रम झालेला आहे. मुंबईत होणाऱ्या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्यातून किमान एक हजार लोकप्रतिनिधी जातील अशा पद्धतीचा आशावाद आहे. मोठ्या संख्येने सर्व राष्ट्रवादीच्या प्रेमी लोकांनी जमाव मुंबईत अशा पद्धतीचं आवाहन आपल्या मार्फत मी सर्वांना करतो. धन्यवाद.